तुम्ही पण टोस्ट फक्त चहाबरोबरच खाता का? ही सिक्रेट रेसिपी तुम्हाला माहिती आहे का? तर चौदा टोस्ट जे आहेत जाडसर मिक्सरच्या सहाय्याने वाटून घ्यायचे किंवा कुटून घ्यायचे आहे. त्यानंतर ते मोजून घ्यायचे, त्यामध्ये मिल्क पावडर घालायची, हे एका साईडला ठेवायचं आणि कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप वितळलं की त्यामध्ये पाव कप साखर घालायची आहे आणि मस्त त्याचं कॅरेमल करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे. व्यवस्थित कॅरेमल दुधामध्ये मिक्स होईपर्यंत हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टोस्ट पावडर आणि मिल्क पावडर घालून अगदी तूप सुटेपर्यंत हे हलवत राहायचं आहे. याचा एक गोळा होईपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर शेवटी परत एक चमचा तूप घातलेला आहे. व्यवस्थित सगळं सेट झाल्यावर एखाद्या बटर पेपरवर किंवा तूप लावलेल्या डब्यामध्ये हे तुम्ही सेट करायचे. दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचे. दहा मिनिटानंतर याला तुम्ही तुमच्या आवडीच्या ड्रायफ्रूट्सने किंवा चांदी वर्कने सजवू शकता. अशा पद्धतीने अगदी झटकीपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही रक्षाबंधनसाठी ही मस्त सिक्रेट आणि मस्त चवीची बर्फी किंवा मिठाई बनवू.